एखाद्या विवाहित महिलेला जर तुम्ही आवडत असाल तर ती देते तुम्हाला हे 5 गुप्त इशारे, पुरुषांनी एकदा नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, ज्यावेळेस एखादी विवाहित महिला जर तुम्हाला आवडत असेल तर ती कोणते गुप्त इशारे देते आज आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा एखादी स्त्री किंवा मुलगी एखाद्या पुरुषाच्या प्रेमामध्ये पडते त्यावेळेस त्या स्त्रीचे वागणे त्यांच्या बाजूने पूर्णपणे बदलून गेलेले असते. ती त्या मुलाला कधीच तोंडाने सांगू शकत नाही की माझे तुझ्यावर प्रेम आहे, कारण त्यांच्यामध्ये स्वतःच्या काही मजबुरी असतात. आपल्या समाजामध्ये त्यांचे एक वर्तुळ आहे जे ते कधीच तोंडून आपल्यासमोर येऊ शकत नाही, पण ती तिच्या मनातल्या भावना कधीच दाबू शकत पण नाही. यामुळे महिला आपल्या इच्छा व्यक्त करण्यासाठी किंवा कोणाला सांगण्यासाठी त्यांच्या वागण्यामध्ये बदल करत असतात. या काळात ही अशी काही कृत्य करते किंवा काही बोलते हे आज आपण जाणून घेणार आहोत किंवा अंदाज लावू शकतो या महिलेला किंवा मुलीला आपण खूप आवडू लागलो आहे आणि मग त्या मुलीला किंवा स्त्रीला असं वाटते की तुम्ही हे हावभाव समजून घ्यावे आणि तुम्हाला पुढाकार घ्यायला हवा. पण मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेक जण हे हावभाव समजत नाहीत आणि ज्यांना ते समजतात ते लॉटरी जिंकतात. चला तर मग मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया. कोणतीही मुलगी किंवा स्त्री तुमच्या प्रेमात आहे आणि तिला तुम्ही आवडू लागले आहे. मित्रांनो, एखाद्या महिलेचा तो पहिला स्वभाव जेव्हा तिला तुम्ही आवडू लागतात किंवा ती तुमच्यावर प्रेमात पडते तेव्हा ती तुमच्याशी स्वतःहून बोलू लागते आणि तुम्हाला पाहताच त्याच्या डोळ्यात चेहऱ्यावर एक वेगळंच हसू यायला लागतं की ती तुम्हाला असे काही बोलेल की ती मुलगी किंवा कोणतीही स्त्री तिला तुम्ही आवडू लागले आहात. होय मित्रांनो, कारण अशा वेळी तुम्ही तिच्याशी नेहमी बोलावे अशी तिची इच्छा असते. तिला तुमची कंपनी आवडू लागते आणि जेव्हा ती तुमच्याशी बोलते तेव्हा ती तुमच्याशी तिच्या डोळ्यांनी बोलत असते आणि या काळामध्ये तुम्ही तिच्या डोळ्यात तुमच्यासाठी लाज आणि चमक बघू शकतात, जे तुम्हाला इतके दिवस पाहायचे होते. जर तुम्हाला अशी कृत्य पुन्हा पुन्हा पाहायला मिळाली तर तुम्हा मित्रांनो समजेल की ती मुलगी किंवा ती स्त्री तुमच्या रस घेऊ लागली आहे. मित्रांनो, तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे जर एखादी मुलगी किंवा विवाहित स्त्री तुमच्यामध्ये स्वारस्य असेल तर ती मी तुम्हाला हाच प्रश्न विचारेल आणि तिलाही जाणून घ्यायला फार आवडेल की तुमच्या आयुष्यात दुसरी मुलगी किंवा कोणीतरी आहे का? मित्रांनो, मुलींना किंवा स्त्रिया हा प्रश्न विचारून तुम्हाला हे जाणून घ्यायचे आहे, जर तुमच्या आयुष्यात दुसरे कोणी नसेल त्यामुळे तिला तुमच्या आयुष्यात यायचे असेल, त्यामुळे ती तुम्हाला नेहमी एकच प्रश्न विचारेल आणि ती तुम्हाला खूप आवडते हे दाखवेल. मित्रांनो, तिसरी गोष्ट खूप मनोरंजक आहे की कोणत्याही विवाहित स्त्रीला दुहेरी अर्थाने बोलणे खूप आवडते. जरी ती तिच्या आयुष्यात प्रत्येकासाठी अशा दुहेरी अर्थपूर्ण गोष्टी करू शकत नाही आणि हे एक चिन्ह आहे मित्रांनो.
जेणेकरून तुम्हाला खात्री होईल की ती स्त्री तुमच्यासाठी खूप जीव देण्यास तयार आहे. जर अशा गोष्टी तुमच्यासमोर असतील तर तुम्हाला समजेल की त्या महिलेला तुमच्याशी नाते शेअर करायचे आहे. तिच्या या दुहेरी अर्थाच्या गोष्टीचा सरळ अर्थ असा आहे की ती तुम्हाला ओपन ग्रीन सिग्नल देत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.